Good morning friends. आम्ही जे Event करतो नेहमी त्या इव्हेंटला आज चाललो आहे. सकाळी पहाटे 5 वाजले आणि काल भरपूर पाऊस झालेला आहे. आम्हाला वाटलं आजही पाऊस येईल आणि आमचं Event कॅन्सल व्हायचे चान्सेस होते, पण हाय अलर्ट आला आणि आज पाऊस नाही आला. पाऊस आणि शो आमचे कसे होतात बघूया. बघत राहा आपला चॅनल, आपला ब्लॉग कंटिन्युअसली. आता मी गाडीमध्ये चाललो आहे, तर सगळे भेटलं तुम्हाला परत एकदा दाखवेन मी. अरे अंधार आला परत. ज्या लोकेशनला आम्ही जोगेश्वरीला असतो ते मंदिर आज बंद आहे, कारण मी सकाळी 5ला आलो आहे ना, त्याच्यामुळे ते बंद आहे. सकाळी 6ला उघडतं ते, पण आता आम्ही लवकर आलो आहे, पण आता आम्ही लवकर जाणार, त्यामुळे दर्शन होणार नाही. पण त्यामुळेच गणपती बाप्पा मोरया. तर आज आम्ही ह्या गाडीने जाणार आहे. एर्टिगा गाडी आहे, नवीन आहे. यावेळेस आम्हाला दुसरी गाडी आहे. बघूया ह्या गाडीने आम्ही आता प्रवास करणार आहे, आमची शो करणार आहे. आता अनिरुद्ध आलेला आहे आणि लाईट पण आलेली आहे चेहऱ्यावर. <laughs> तर बघूया कसे शो होत आहेत पुढे, कसं आम्ही शो करतोय गावागावात जाऊन. चला, हॉटेल आमंत्रण इथे आम्ही आता नाश्त्याला आलेलो आहे. पनवेलच्या पुढे आम्ही आज चाललो आहे मानगावला आणि सगळे भेटलो आम्ही एक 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 करून आणि इथे थांबले नाश्ता करायला. आता आम्ही मानगावमध्ये आज 6 गावं करणार आणि पुढे अजून एक गाव करणार. मध्ये मध्ये तुम्हाला मी ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्या दाखवेल आणि आम्ही जे काही नाटक करू ते मध्ये मध्ये तुम्हाला आम्ही दाखवू. नाटक दाखवू शकतो.
तुम्ही पण या नाश्ता करायला.
तरी पोहे मागवले मी. नेहमी पोहेच खातो.
हॉटेलचं वातावरण पण खूप छान आहे
आणि बाहेरचं वातावरण पण छान आहे. फक्त आमच्या नाटकाला पूरक नाही आहे, पण आता आपण बघूया कसं होतं. आज पाऊस जरा कमी आहे, नाहीच आहे सकाळपासून, पण वातावरण ढगाळ.
हाय अलर्ट दिला ना म्हणून.
हाय अलर्ट आला की पाऊस काय, आता बघूया काय होतं. चला, आम्ही आता उत्तप्पा, 2 उत्तप्पा आणि डोसा इडली खातो आणि मग पुढे.
ओके, भेटू लवकरच. मागव मग.
उत्तप्पा, पोहा, इडली, उत्तप्पा.
बोटच आहे. होय, बोटच आहे.
आम्ही हा नाश्ता करतोय आणि बऱ्याच वेळानंतर सूर्यदेवाचं आगमन झालेलं आहे आमंत्रण हॉटेलपाशी. भाले मानगाव रायगड पहिलं गाव आम्ही आता इथे शो करणार आहे. भालेगाव आम्ही पहिलं गाव ह्या शो करतोय. मानगाव, जिल्हा रायगड.
तुम्ही परमिशन घेतली आहे का कंपनीकडून?
कसली परमिशन?
जिथे मार्कर असतात ना तिथे काही खोदकाम बांधकाम करू शकता येणार नाही, कायदेशीर कारवाई होऊ शकते.
मगाशी मस्त दोन्ही साईडला झाडं लांबच्या लांब होते, आता ना.
चार्जिंग होतं. तिसऱ्या गावामध्ये आम्ही आलोय. आपण म्हणतो ना शेण खाल्लं आम्ही, शेण पडले सगळं. इथे आता कोणीच नाहीये, मंदिर आहे. या नाटक बघ तुम्ही, नाटक बघा, नाटकाला या तुम्ही, नाटकाला या. चला रे चला रे चला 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 रे चला रे, या रे या तुम्ही या रे या. इथे छान मावशी सगळे शेण सारून ठेवतायत, आपला पाय पडू नये म्हणून. नाटक झाल्यानंतर लहान मुलांसाठी गिफ्ट आहे, गिफ्ट. अरे फोटो काढण्यापुरते तरी हे करा, हळूहळू करा. लहान मुलांसाठी गिफ्ट आहे.
हे आमचा फोटो काढ.
मी कशाला फोटो काढू? हा फोटो काढ. हे पाऊच आहे, त्याच्यामध्ये पेन्सिल, पट्टी सगळं आहे आणि वह्या पण आहेत.
बद्दल तुमचा सगळ्यांचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. नाटक सादर करण्यामागचा उद्देश एकच आहे की तुमच्या घराजवळून किंवा शेतीजवळून जी गेलची गॅसची पाईपलाईन गेलेली आहे त्या 30 मीटरच्या पट्ट्यावर तुम्ही मोठं बांधकाम.
है की नाही? म्हणजे बघा, त्याच्यानुसार त्यांनी सगळं तुम्हाला जर अशी माहिती सांगितली असती ना, तुम्हाला कंटाळा आला असता, पण तुम्हाला नाटकातून ती माहिती कळली, कळली ना, मग त्यामुळे तुम्हाला ती आवडली, हो की नाही? पुन्हा एकदा सर खूप खूप छान तुमचं प्रत्येकाचं अभिनंदन आणि हे जनजागृती केली त्याच्याबद्दल खूप छान. प्रत्येक पुन्हा एकदा एकदम तुमचं नाटिगण एकदम उत्तम, सगळं छान आहे.
आणि पावसाची सुरुवात झालेली आहे. धो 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 पाऊस, धो धो पाऊस, धो धो पाऊस, धो धो पाऊस, धो धो पाऊस पडत आहे. आम्ही मानगावमध्ये आहे आणि मानगावमध्ये आम्ही आता हॉटेल समृद्धीमध्ये जेवण केलं. चांगलं आहे, व्हेज थाळी इथे चांगली मिळते. नॉनव्हेज आम्ही काही चेक केलं नाही.
नमस्कार मंडळी, आम्ही आता थांबलो आहोत कारण बाहेर पाऊस पडतोय, तर आम्हाला ड्रामा करायचा आहे, पण आता पाऊस कधी जाणार याची आम्ही वाट बघतोय. तर आम्ही सगळेजण गाडीमध्ये बसूनच आहोत, तर बघूया आता आमचा शो होतोय नाही होतोय. करायची तर इच्छा आमची भरपूर आहे. तिथे मस्तपैकी छान घराला अंगण आहे, मस्त जागा पण भरपूर आहे, पण आता बघूया. आम्ही असंही प्रार्थना करायला लगेच तयार असतो, हे लोक बाहेर उतरतील तर.
चला बरोबर आहे, आपण बाहेरच दाखवतो तुम्हाला.
हे बरोबर आहे. अच्छा.
प्रॉब्लेम किती जणांना सांगितले, पण काय कसला एक कोण आहे पण आणि एक आहे, पण माझा प्रॉब्लेम अजून सॉल्व्ह केला नाही. अहो म्या म्हटलं की आता म्या काय करावं, म्हणून म्हटलं ते गाव सोडून दुसऱ्या गावाकडे गेली, त्या गावाकडे गेली, त्या गावातल्या
नाटक झाल्यानंतर सगळ्यांना गिफ्ट वाटप होत आहे.
तर आता मी आहे 14 तळे या ठिकाणी. हे आहे 14 तळे. इथे आम्ही जेवायला आलो आहे. आम्ही बाजूलाच राहतोय हॉटेलमध्ये. आणि हे 14 तळे म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, काय सांगायची गरज नाही आहे. 14 तळे महाड हे आहे इथे. आणि इथे आम्ही खानावळीमध्ये आलो आहे. हे खानावळ आहे मालुसरे, मालुसरे खानावळ आहे. इथे आम्ही खातोय. म्हणजे आजचा हा संध्याकाळचा ब्लॉग जो आहे हा संपणार आहे.